नमस्कार, मी तनया न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्याच्या खारपुडी येथील krushi vigyan केंद्रात रेशीम उद्योग प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आले. 7 ते 11 एप्रिल 2025 या कालावधीत हे प्रशिक्षण पार पडणार आहे. छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था पुणे यांच्या वतीने हे रेशीम उद्योग प्रशिक्षण आयोजित करण्यात आले. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात आलेल्या दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग परीक्षा 2022 ची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर झाली आहे. या शेतकरी कुटुंबातील बीडची रुचा विठ्ठल कुलकर्णी राज्यात पहिली आली आहे. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशानंतर गहू उत्पादनात आघाडीवर असलेल्या पंजाब राज्यात यंदाच्या हंगामात तब्बल 124 लाख टन गव्हाची खरेदी झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून 700 अस्थायी बाजारांची उभारणी केली जाणार असल्याचे सांगण्यात येत आहे. 2425 रुपये प्रति क्विंटल असा हमीभाव गव्हाला जाहीर करण्यात आलाय. कोल्हापूर जिल्हा दूध संघानं आजपासून गाय दूध खरेदी दरात 2 रुपयांनी वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. याबाबतची घोषणा राज्याचे आरोग्यमंत्री हसन मुश्रीफ यांनी केली आहे. आगामी काळात म्हशीचे 25 लाख लिटर दूध संकलन करण्याचे उद्दिष्ट असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या कामावर काम करणाऱ्या मजुरांच्या मजुरीत महाराष्ट्रात 15 रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे आता मजुरांना दर दिवसाला 312 रुपये मिळणार असून आजपासून हे दरपत्रक लागू करण्यात आले. कृषी विभागात सुमारे 32 वर्ष सेवा दिल्यानंतर कृषी विकास अधिकारी पदापासून विभागीय कृषी सहसंचालक पदापर्यंत पोहोचलेले डॉ. तुकाराम मोटे सोमवारी सेवानिवृत्त झाले. राज्यात 1000 रुपयांच्या आत पीक विमा भरपाई दिलेल्या शेतकऱ्यांना तफावतीपोटी किमान 1000 रुपये विमा रक्कम देण्यासाठी राज्य सरकारने 10 कोटी रुपये पीक विमा कंपन्यांना वितरित केलाय. रब्बी 2023-24 हंगामातील तफावतींकरता 4,74,12,000 रुपयांची गरज होती. मात्र राज्य सरकारकडे निधीच नसल्यानं तोकड्या रकमेवर बोळवण केली आहे. कापसाची कमी उत्पादकता, वाढता उत्पादन खर्च आणि कापसाला मिळणारा कमी भाव यामुळे देशात कापसाची शेती मुळतःच आतबट्ट्याची ठरत आहे. त्यात आता आगामी हंगामापासून बीटी बियाणे दरवाढीचा धक्का उत्पादकांना बसणार असून केंद्र सरकारच्या कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयानं बोर्डगार्ड 2000च्या 450 ग्रॅम वजनाच्या प्रति पाकिट दरात 37 रुपयांची वाढ केली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.